नमस्कार सर्वांना, Savita kitchenमध्ये आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर चला आज आपण बनवूया झटपट असा ठेचा बनवून दाखवते तुम्हाला एकदम मस्त. तर मिरच्या आपण थोडंसं तेल टाकून असे छानपैकी भाजून घेतल्या आणि भरपूर असं मी लसूण घेतलं. लसूण पण आपण 1-2 मिनटं हे बघा छान भाजून घेऊया. आता लसूण आणि मिरच्या आपल्या छानपैकी भाजल्या. आता मी इकडे बघा ग्लासामध्ये काढून घेते. हे मी ग्लासातच बेलण्याने वाटणार आहे याला. तर थोडंसं आपण मीठ टाकूया आणि याला असं बेलण्याने बघा ठेचून घ्या. मिरच्या व्यवस्थित भाजल्या ना तर लगेच बारीक होतात. आता आपण बारीक करून घेऊ. आता त्याच तव्यामध्ये आपण उभा स्लाइसमध्ये ना एक मोठा कांदा कट करून घेतलाय. याच्यात आता आपण तेल टाकूया. थोडासा कढीपत्ता टाकायचा. कांदा छान गुलाबी रंगावर भाजलाय. त्यानंतर आपण इथे 2 टमाटे टाकलेत. टमाटे पण असे स्लाइसमध्ये कट करून घेतलेत. टमाटे पण आपण थोडं सॉफ्ट करून घेऊया. आता इकडे आपण बघा जो ठेचा बनवलाय ना, हे बघा एकदम बारीक नाही केला, थोडंसं आबडधोबडच वाटायचं आहे. ठेचा आपण याच्यात टाकूया. आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मी मीठ ठेच्यात टाकलेलं आहे, तुम्हाला जर कमी वाटलं तर तुम्ही वरून टाकू शकता. त्यानंतर आपण इथे थोडं सुकट असं धुवून घेतलं, छान भाजून मग धुवून घेतलंय. तर आपण सुकट टाकू याच्यामध्ये आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. त्यानंतर मला इथे ना हळद थोडीशी टाकते म्हणलं, सफेद दिसते एकदमच, तर मी थोडीशी हळद टाकली. आता व्यवस्थित मिक्स करून आपल्याला 4-5 मिनटं छान परतून घ्यायचं. 4-5 मिनटं आपण परतून घेतलं. आता आपण भरपूर अशी कोथिंबीर टाकूया आणि गॅस बंद करूया. बघा चटपटीत आपला ठेचा तयार झालाय, एकदम झणझणीत असा. हा भाकरी बरोबर ना खूप छान लागतो. हे आता डाळ भाताबरोबर तोंडी लावायला पण एक नंबर आहे. तुम्हाला जर हा माझा ठेच्याचा झटपट असा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा.